तोफखाना पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांच्या आत लग्न समारंभात चोरीस गेलेले सहाशे सत्तेचाळीस ग्रॅम सदुसष्ट तोळे सात ग्रॅम सोन्याचे आणि चांदीचे दागिने हस्तगत करण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. चोरलेले दागिने खरेदी करणाऱ्या सोनारालाही पोलिसांनी अटक केली आहे. ॲडव्होकेट निखिल बबन वाकळे, राहणार उदय हाऊसिंग सोसायटी, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या पत्नीला ठेवण्यासाठी दिलेले सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने कपाटातून चोरी करून नेले होते. त्यावरून तोफखाना पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता तीनशे पाच अप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांना फिर्यादींच्या भावाच्या लग्नात आलेल्या महिलेवर संशय गेला. तांत्रिक पुराव्याच्या आधारावर पोलिसांनी महिलेला विश्वासात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी तीन चोरी केलेले सोन्याचे दागिने घराशेजारील मोकळ्या जागेत खड्डा करून पुरून ठेवल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी सहाशे सत्तेचाळीस ग्रॅम सोन्याचे आणि चांदीचे दागिने हस्तगत केले. तसेच चोरलेल्या दागिन्यांपैकी काही विकलेल्या सोन्याचे दागिने खरेदी करणाऱ्या सोनारालाही अटक करण्यात आली. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत, उपनिरीक्षक शैलेश पाटील, अमोल गायधनी, त्रिभुवन सुजय हिवाळे, बाळासाहेब भापसे, सतीश भवर यांच्या पथकाने यशस्वीरित्या कारवाई केली. पोलिसांनी चोरीस गेलेल्या सोन्याचे दागिने अवघ्या बारा तासांच्या आत हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. हस्तगत केलेल्या दागिन्यांचा मुद्देमाल पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांच्या हस्ते फिर्यादी ॲडव्होकेट निखिल वाकळे यांना सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी फिर्यादींनी पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले. पोलिसांच्या तात्काळ आणि कुशल कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.